कुपवाड शहरातील महावीर व्यायाम शाळा ते सम्राट अशोक चौक डांबरीकरण रस्ता तसेच पुढील बाजूस RCC gutter करणे या कामाला प्रारंभ झाला. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेस दिलेल्या 50 कोटी रुपयांच्या निधीतून रुपये 32,71,000 खर्च करून रस्ता व गटार काम झाले आहे. या रस्त्याच्या निधी मंजुरीकरिता कुपवाड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आशुतोष धोत्रे यांच्या विशेष प्रयत्नातून हा रस्ता होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते कामाला सुरुवात झाली. त्यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, युवक शहर जिल्हा अध्यक्ष आकाश माने, शहर जिल्हा महिला अध्यक्ष राधिका हरगे इत्यादी पदाधिकारी, नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रस्त्याचे काम होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
साधारणतः 2 कोटीच्या आसपासची कामं आहेत. त्यापैकी प्रभाग क्रमांक 2 वार्डच्या सीमेवरील महावीर व्यायाम शाळा ते सम्राट अशोक चौक रस्ता डांबरीकरण करणे तसेच पुढील RCC गटरचे दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, माजी महापौर दिग्विजयदादा सूर्यवंशी, माजी नगरसेवक विष्णू मानेसाहेब, माजी नगरसेवक वीरेंद्र थोरात, युवकचे अध्यक्ष आकाशदादा माने, आमच्या महिला अध्यक्षा राधिकाताई हारगे, तसेच सर्व पदाधिकारी व कुपवाडमधील आमचे नागरिक यांच्या आज साक्षीने पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते या रोडचं लोकार्पण होत आहे. तरी.